स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जे आहे ते भरपूर दिवसापासून एक बातमी जी आहे, एक न्यूज व्हायरल होत आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आता जे संक्रांतचं गिफ्ट आहे ते महिलांना पंधराशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळाल्यानंतर त्यांना आता जानेवारी महिन्याचा हप्ता पंधराशे रुपये परत त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. म्हणजे संक्रांतचं गिफ्ट पंधराशे आणि जानेवारी महिन्याचा हप्ता पंधराशे असे तीन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर बघा, दिवाळी आणि रक्षाबंधनच्या समोर सुद्धा अशाच प्रकारची जी आहे ते बातम्या येत होत्या आणि त्या ठिकाणी सांगितलं जात होतं की आता दिवाळी गिफ्ट मिळणार, त्यानंतर रक्षाबंधनचं गिफ्ट मिळणार, पण पैसे किती मिळाले? पैसे फक्त त्याच महिन्याचे मिळाले ज्या महिन्याचे मिळायला पाहिजे होते. नोव्हेंबर महिन्याचे पंधराशे, डिसेंबर महिन्याचे पंधराशे, त्या आधीचे जे काही पैसे होते ते सात हजार पाचशे, नऊ हजार रुपये डिसेंबरपर्यंत महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. मग अशा प्रकारच्या बातम्या येत आहे. कारण आता बघा, जे मकर संक्रांत आहे, संक्रांतीचा सण सुद्धा जवळच आलेला आहे, पण अजूनपर्यंत कोणत्याच महिलांच्या खात्यामध्ये संक्रांतीचं गिफ्ट म्हणून असे पैसे जमा झालेले नाही आणि शासनाने सुद्धा असा कोणत्याच प्रकारचा आदेश किंवा जी आर काढला नाही की महिलांना संक्रांतीचे पंधराशे रुपये मिळणार किंवा जानेवारी महिन्याचे पंधराशे वेगळे असे तीन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार, असा कोणत्याच प्रकारचा या ठिकाणी न्यूज सरकारकडून किंवा महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे कडून यांच्याकडून आलेली नाही. बघा, डिसेंबर महिन्याचे पैसे आपल्याला कधी मिळाले? डिसेंबर महिन्याच्या चोवीस तारखेला. डिसेंबर महिन्याच्या चोवीस तारखेपासूनच डिसेंबर महिन्याचा जो टप्पा आहे त्याचा वाटप सुरू झाला. मग आता बघा, मग जे काही डिसेंबर महिन्याचे पैसे तुम्हाला डिसेंबर महिन्याच्या शेवट मिळाले तर मग जानेवारीचे पैसे तुम्हाला आधीच कसे मिळणार? मग संक्रांतीची भेट आणखी पंधराशे रुपये मिळणार, जे काही बातमी तुमच्यासमोर येत आहे ती बिलकुल खोटी आहे, त्यावर दुर्लक्ष करा, त्यावर बिलकुल विश्वास ठेवू नका. किंवा सरकार कोणत्याच प्रकारे कोणत्याच महिलांना संक्रांतीची भेट पंधराशे रुपये हे एक्स्ट्रा वेगळे देणार नाही, हे सर्वात आधी लक्षात घ्या. आणि फक्त जे काही तुम्हाला जानेवारी महिन्याचा टप्पा मिळणार आहे तो टप्पा तुमचा चोवीस जानेवारीपासून तर तीस जानेवारीपर्यंत तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. म्हणजे महिन्याच्या शेवटच तुमचा जानेवारीचा जो काही हप्ता येणार तो सरकार शासन जे आहे ते शेवट जानेवारी महिन्याच्या एंडिंगमध्येच तुमच्या खात्यामध्ये फक्त पंधराशे रुपये येणार आहे. संक्रांतीचा कोणताच टप्पा तुम्हाला किंवा कोणतीच भेट त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये मिळणार नाही. मग ज्या महिलांना कमी पैसे मिळाले आहे, कमी पैसे आलेले आहेत, त्यांना त्यांचे जे काही राहिलेले पैसे आहेत ते त्यांना जानेवारीच्या हप्त्यामध्ये सोबत प्लस करून त्यांचे जे काही राहिलेले पैसे ते जानेवारीच्या टप्प्यामध्ये एकत्रित मिळणार आहे. किंवा ज्यांना अजूनपर्यंत एकही रुपया आलेला नाही, मग आता त्यांचं D B T Aadhaar seeding activate झालेलं आहे. जर तुम्हाला अजूनपर्यंत पैसे आले नसेल तर बघा, आता पोर्टलसुद्धा सुरू झालेलं आहे. जे काही पोर्टल वेबसाईट जी आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची, ती भरपूर दिवसापासून वेबसाईट बंद होती, पण आता तुम्ही तुमचे अर्ज चेक करून घ्या. तुमच्या अर्जामध्ये जर तुमचा आधार क्रमांक चुकीचा असेल किंवा काही जे काही डॉक्युमेंट चुकीचे अपलोड करण्यात आले असेल त्यामुळे तुम्हाला अजूनपर्यंत एकही रुपया मिळाला नसेल, त्यामध्ये सर्वात आधी अर्ज चेक करा, कारण आता पोर्टल सुरू झालेला आहे. बघा, मी हा एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओ लगेच पहा आणि त्यामध्ये एक मी महत्त्वाची माहिती पोर्टलबद्दल या ठिकाणी दिलेली आहे. तिथे तुमचं पूर्ण अर्ज चेक करा, तुम्हाला त्या ठिकाणी प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. अजूनपर्यंत पेमेंटचं बटन आलं नाही, पण आधार क्रमांक जर चुकला असेल तर तुमचे पैसे शंभर टक्के अडकले असणार. मग आता जर तुमचं डीबीटी आधार सेटिंग वगैरे सर्व ॲक्टिवेट झालं असेल तर तुमचे जे काही अडकलेले पैसे आहे आणि जानेवारीचा टप्पा एकत्र तुमच्या खात्यामध्ये जानेवारीच्या शेवट चोवीस तारखेपासून तर तीस तारखेपर्यंत नॉर्मली जमा करण्यात येणार आहे. या ठिकाणी संक्रांतीची म्हणून कोणतीच भेट सरकार किंवा शासन देणार अशी ऑफिशियल माहिती आलेली नाही आणि भेटणार सुद्धा नाही. त्यामुळे संक्रांत गिफ्ट मिळणार, संक्रांतचा टप्पा मिळणार, मोठी गिफ्ट, मोठी भेटवस्तू असं कोणत्याच प्रकारचे जर व्हिडिओ तुमच्या पुढे येत असेल तर त्याला सरळ इग्नोर करा. जर आता तुम्हाला डिसेंबरपर्यंतचे पूर्ण नऊ हजार रुपये मिळाले असेल तर जानेवारी महिन्याचा येणाऱ्या टप्प्याची सध्या वाट पाहू नका. महिन्याच्या शेवटच तुम्हाला तुमचे पंधराशे रुपये तुमच्या खात्यामध्ये नॉर्मली जमा करण्यात येणार आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.